नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर पाहतोय महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय महत्त्वाचे चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सहा सप्टेंबर. सहा सप्टेंबरचे महत्त्वाचे गाप आपण पाहतोय मित्रांनो, महत्त्वाचे सगळे पॉईंट करतोय. सहा सप्टेंबर, सहा सप्टेंबर सगळे एकूण पंधरा प्रश्न आपल्याला महत्त्वाचे पाहिजेत. आपण सुरुवात करूया मित्रांनो त्या प्रत्येक प्रश्नाला. आजचा पहिला प्रश्न असा आहे मित्रांनो की खालीलपैकी पुस्तक व लेखक यांची कोणती जोडी अचूक आहे? सध्या लेटेस्ट काही प्रश्न पुस्तक आहेत, लक्षात ठेवा. कोणती जोडी अचूक आहे असा प्रश्न आहे. Call of the Guard Parveen Nathwani, okay. दुसरं आहे पॉवर विदिन the leadership आहे ना, legacy of Narendra Modi, doctor R Balasubramaniam, India at the hundred Krishnamurthy Subramaniam. तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तिन्ही पुस्तकं बरोबर आहेत, तिन्हीच्या तिन्ही पुस्तकं प्रॉपर आहेत की हेच पुस्तकाचे लेखक, लक्षात ठेवा, तिन्ही पण सेम आहेत. मग उत्तर काय? वरील सर्व बरोबर. मित्रांनो, काही लेटेस्ट प्रश्न असतात, काही लेटेस्ट पुस्तकं ते आपल्याला महत्त्वाचे आहेत, पण तिन्ही प्रश्न एकदम घेतले. ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे की भंडारदरा जलाशय चार सप्टेंबर रोजी महाराष्ट्र सरकारने कोणत्या नावाने नामकरण केले आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं वीर राघोजी भांगरे. वीर राघोजी भांगरे ह्या नावाने लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ते केलेलं आहे, है ना. वीर राघोजी भांगरे या नावाने केलेलं लक्षात ठेवा. ऍक्च्युली सरकारचं होतच की बाबा भंडारदरा जलाशयाचं नाव बदलायचं, जुनं नाव विल्सन डॅम होतं, लक्षात ठेवा. हे नाव बदलायचं, नाव बदलून काय करायचं, नवीन नामकरण करायचं. चार सप्टेंबर रोजी हे नाव झालं मित्रांनो, खूप काय झालं, वीर राघोजी भांगरे, जे अकोले तालुक्यात, अकोले तालुक्यात, जिल्हा कोणता मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. अकोले तालुक्यात आहे हा भंडारदरा जलाशय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे असं जलाशयाचं नाव आहे. मग मित्रांनो, तानाजी सागर कोणत्या जलाशयाचं नाव मित्रांनो, जर पाहायला गेलं पानशेत आहे, लक्षात ठेवा, जे पुण्यामध्ये, लक्षात ठेवा, ठीक आहे, पानशेत आहे. आणि इंदिरा सागर पाहायला गेलं, इंदिरा सागर का गोसी खुर्द, गोसी खुर्द इथे आहे, लक्षात ठेवा, आहे ना, जो भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. आणि राजेश शाहू सागर म्हटलं तर दूधगंगा नदीवर आहे, दूधगंगा नदीवर आहे, लक्षात ठेवा. दूधगंगा नदी कुठे आहे? कोल्हापूरमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, तिन्ही पॉईंट आपल्याला सगळे सगळे पॉईंट आपल्याला कव्हर करणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यातील महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी, महिलांना त्यांच्या तक्रारीबाबत तातडीने मदत मिळवण्यासाठी हल्ली कोणते हेल्पलाईन नंबर आहेत? जर पाहायला गेलं हंड्रेड नंबर तर सर्वांसाठी आहे, एकशे तीन महिलांसाठी पण आहे, एकशे तीन पण आहे, एक हजार एक्क्याण्णव, वरील सर्व तिन्ही नंबर हेल्पलाईन नंबर लक्षात ठेवा, तिन्ही नंबर महत्वाचे नंबर आहेत, है की नाही? चलो पुढे जाऊया मित्रांनो, नेक्स्ट पार्ट आहे.
पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये सचिन खिलारीने पुरुषांच्या शॉटपुटमध्ये रौप्य पदक जिंकले असून ते किती मीटर शॉटपुट टाकला आहे, है की नाही, असा प्रश्न आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक चोवीस मध्ये सचिन खिलारीने पुरुषांच्या शॉटपुटमध्ये रौप्य पदक जिंकले. लक्षात ठेवायची गोष्ट, सचिन खिलारीने सोळा पॉईंट बत्तीस किती सोळा पॉईंट बत्तीस मीटर इतका शॉटपुट टाकला आणि त्यांनी रौप्य पदक जिंकलेलं आहे, है की नाही. आणि फायनल सर्वोत्तम लक्षात ठेवायची गोष्ट, थ्रो फेकून रौप्य पदक पटकवलं आणि भारताचं हे यांच्याकडून एकविसावं पदक आहे पॅरा ऑलिम्पिक मध्ये, आहे की नाही. सचिन खिलारी हा जर पाहिले गेले महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहेत, सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहेत, लक्षात ठेवा, आहे की नाही. ठीक आहे. आणि हा आपल्याशी खूप मोठा संबंध आहे, एम पी एस सी करणाऱ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या पोरांसोबत संबंध आहे, यांची सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते, लक्षात ठेवा. ते सांगली जिल्ह्याचे मूळचे आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट, आणि पॅरा ऑलिम्पिक आपण डिटेल संपूर्णपणे एक पूर्ण पॅरा ऑलिम्पिकचा पूर्ण घटक घेणार आहे मित्रांनो, लक्षात असू दे, पूर्णच्या पूर्ण घटक आपण घेऊया, परिपूर्ण सगळे पॉईंट घेण्याचं काम करूया. ठीक आहे. पुढे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू का मित्रांनो, मुर्मू यांनी महाराष्ट्रातील विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले आहे? तर उत्तर आहे उदगीरमध्ये केलं. मग उदगीर कुठे सर? लातूरमध्ये आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील विश्वशांती बुद्ध बुद्ध विहाराचे उद्घाटन केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उदगीर उदगीर जर पाहायला गेलं लातूर जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रातील विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केलं, ज्यामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ठीक आहे, दोन्ही गोष्टी घडल्या, लक्षात ठेवायची गोष्ट, आणि हे संपूर्णपणे सुरू केलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सगळे पॉईंट कव्हर करणं आपल्याला गरजेचं आहे, लक्षात ठेवा, आपल्याला माहीत असणं सुद्धा आवश्यक आहे. ठीक आहे, सांची स्तूप सारखं त्यांनी तयार केले, लक्षात ठेवा, सांची स्तूप प्रॉपर तयार केले, पंधरा हेक्टरमध्ये ते पसरलेले, लक्षात ठेवा, फिफ्टीन एकरमध्ये किती पंधरा आहे ना हेक्टरमध्ये पसरलेलं आहे, उदगीरमध्ये केलंय. ठीक आहे, लक्षात असू दे आपल्याला, है ना, पंधरा हेक्टर आहे, लक्षात ठेवायची गोष्ट किती आहे, पंधरा हेक्टर आहे. ऍक्च्युली कलबुर्गी कर्नाटकमध्ये पण बसतंय, लक्षात ठेवा, कलबुर्गी कर्नाटकामध्ये सुद्धा बसतं, पंधरा हेक्टरमध्ये पूर्ण घेतलेलं आहे. आणि बाराशे अनुयायी एकत्र एकदा ध्यान करू शकतात, बाराशे अनुयायी एकत्र ध्यान करू शकतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, बाराशे अनुयायी लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ई गव्हर्नन्स योजनेसाठी सुवर्ण पुरस्कार कोणत्या भारतातील जिल्ह्याला भेटल्या आहे? लक्षात ठेवा, ई गव्हर्नन्स पुरस्कार पाहायला गेलं तर बघा ओखा है ना, ओखा साथीला ई गव्हर्नन्स योजनेसाठी सुवर्ण पुरस्कार मिळाला, जो नागालँड मधला ओखा जिल्हा आहे, है ना. सॉरी, इथं ऑप्शन चुकलंय जरा, ठीक आहे, मी इथं लिहू ओखा लिहितो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओखाला मिळालेला आहे. ओखा कुठे आहे सर? नागालँड जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा, नागालँड राज्यात आहे, लक्षात ठेवा. नागालँड राज्यातील ओखा जिल्ह्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. याचा मूळ उद्देश काय सर? ओखा साथी व्हॉट्सअप चॅटबॉटने तेवीस चोवीसचे राष्ट्रीय सुवर्ण पदक जिंकले आहेत, लक्षात ठेवा. हा पहिला सुवर्ण नागालँडमधील उपक्रमासाठी हा पहिला, लक्षात ठेवा, फर्स्ट सुवर्ण पुरस्कार मिळाला नागालँड राज्याला, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉइंट आपल्याला महत्वाचा आहे. आणि ई गव्हर्नन्स ई गव्हर्नन्स जे झालं आहे ना, हे कुठं झालं? परिषद कुठे झाली? ई गव्हर्नन्स परिषद, लक्षात ठेवा. ठीक आहे. ई गव्हर्नन्स कुठे झाली? ही मुंबईमध्ये झाली. आणि याचं उद्घाटन कोणी केलं मित्रांनो? नरेंद्र मोदी यांनी केलंय, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. ऍक्च्युली जे त्यांनी तयार केले, लक्षात ठेवा, ओखाने ते चाळीसहून अधिक सेवांना एकाच प्लॅटफॉर्मवर एकत्रित करतो, म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे, लक्षात ठेवा. चाळीस चॅटबॉट आहेत, लक्षात ठेवा, त्या एकत्र एकाच प्लॅटफॉर्मवरती काम करतं, म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळालाय. एका छोट्या जिल्ह्याने खूप मोठं काम केले, त्यासाठी सुद्धा त्यांना हा पुरस्कार दिला गेला आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढे भारत आणि युएई दरम्यान करार झाला असून अबुधाबीमध्ये कोणत्या I I टीने कॅम्पसचे उद्घाटन केले? मित्रांनो, दिल्ली I I टीने काय केले? या कॅम्पसचं उद्घाटन केलेलं आहे. ठीक आहे. बघा, लक्षात ठेवा, भारतीय आणि युएई या दोन्ही शैक्षणिक लँडस्केपसाठी एक ऐतिहासिक कार्यक्रमात अबुधाबी येथे आहे ना. अबुधाबीचे कोण आहेत मित्रांनो? लक्षात ठेवा, युएईचे कोण आहेत? जे प्रिन्स शेख खालिद, लक्षात ठेवा, प्रिन्स आहे ना शेख खालिद, लक्षात ठेवा, शॉर्टकट सांगतो, प्रिन्स शेख खालिद बिन झायद अल बिन झायद अल हे जे आहेत, या देशाचे जे आहेत, जे राष्ट्राध्यक्ष किंवा ते राजे आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट, त्यांनी हा परिपूर्ण कार्यक्रम सुरू करण्याचं काम केलेलं आहे, जे अबुधाबीमध्ये I I T दिल्लीने त्या कॅम्पस ओपन केलेलं आहे. ठीक आहे. याच्याने फायदा काय होणार की भारताने असं करणारं प्रथमच I I T Delhi आहे, लक्षात ठेवा, जो बाहेर देशामध्ये आपलं कॅम्पस सुरू करतं, त्यासाठी हा देश पहिला देश असणार आहे, हे सुद्धा आपल्याला महत्वाची आहे. आणि एक शैक्षणिक मोठी झेप आपल्यासाठी, जे आपण केवळ शैक्षणिक उपक्रम नाही तर मित्रांनो लक्षात ठेवा, शैक्षणिक दृष्टीची एक जाणीव जगाला होऊ शकते आणि आपलं विजन जे आहे, आपलं जे टार्गेट आहे, आपण ते पूर्ण करण्याचं काम सुद्धा करू शकतो, हे सुद्धा आपल्यासाठी महत्वाचं आहे. ठीक आहे. खूप मोठा आपल्याला कॅम्पसचा फायदा होणार आहे की आपल्या भारत देशात आपण स्वतःहून ते करतोय. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, इंग्लिश चॅनेल ओलांडून एकट्याने कोणाला सर्वात सर्वात अनिरुद्ध भारतीय सॉरी इंग्लिश चॅनेल ओलांडून एकट्याने कोणाला सर्वात वृद्ध वृद्ध भारतीय बनले आहे? सर्वात वृद्ध भारतीय कोण आहे असा प्रश्न विचारले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ते एकोणपन्नास वर्षाचे, लक्षात ठेवा, सिद्धार्थ अगरवाल, लक्षात ठेवा त्यांचं नाव आहे, जे एकोण एकोणपन्नास वर्षाचे व्यक्ती आहेत, ज्यांनी सिद्धार्थ अगरवाल यांनी काय केलंय? इंग्लिश चॅनेल ओलांडण्याचं काम केले, लक्षात ठेवा. आणि ते सर्वात वृद्ध व्यक्ती आहेत. याच्या अगोदर सुद्धा पण पाहायला गेलं थोडंसं पॉईंट खूप महत्वाचा, अगरवाल पंधरा तास सहा मिनिटात इंग्लिश खाडी पार केली. लक्षात ठेवा, पंधरा तास सहा मिनिटात त्यांनी इंग्लिश खाडी पार केली, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. दोन हजार अठरा मध्ये पाहायला गेलं श्रीकांत विश्वनाथ आहे ना, सेहेचाळीस वर्षाचे त्यावेळेस होते ते, दोन हजार अठरा मध्ये त्यांनी इंग्लिश खाडी पार केली होती. यांच्या नावाने हा विश्वक्रम होता भारतीयांचे. आता तो विश्वक्रम कोणी मोडला? सिद्धार्थ अग्रवाल, सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ते ठरले आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. उत्तर काय? सिद्धार्थ अग्रवाल. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, टिंबटिंबच्या माजी कर्मचाऱ्यांनी स्थापन केलेल्या फिनटेक स्टार्टअपने रुपी पे आणि एस बँकच्या भागीदारीत भारतातील पहिले multi brand co branded credit card सादर केले आहे, है ना. कोणी केले मित्रांनो? तर पॉप पी ओ पी फ्लिपकार्टने केले. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, फ्लिपकार्टचे माजी कर्मचारी यांनी एकत्रित रुपी पे आणि एस बँकच्या भागीदारीत एक नवीन मल्टी है ना क्रेडिट कार्ड त्यांनी सुरू केले, जेणेकरून याचा उपयोग काय होणार आहे? जर पाहायला गेलं झोमॅटो आहे, ब्लिंकिट आहे, है ना, आपल्याला माहिती आहे झोमॅटो आहे, ब्लिंकिट आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे, रॅपिडो आहे, है ना, असे काही ज्या ऑनलाईन फार्मसी वगैरे आहेत यासारख्या संपूर्ण यांच्यात किराणा माल असेल, खाद्यपदार्थ असेल, पेय असेल, ह्या सर्वांसाठी एकच कार्ड त्यांनी सुरू केले. आणि आणि समजा आपण प्रवास करतोय आरोग्यासाठी आणि फिटनेससाठी जर आपण असेल त्यांच्यासाठी या सर्व गोष्टींसाठी एकच कार्ड तयार केलंय. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एकच कार्ड तयार केलंय तर कोणी केलंय? पॉप फ्लिपकार्टने केलंय. लक्षात ठेवा, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पुढचा क्वेश्चन आपल्याला लक्षात असू द्या आपल्याला. पुढचा क्वेश्चन, मराठी भाषा विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरुपदी महाराष्ट्र भाषेचे गाढ अभ्यासक यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो खासियत काय मित्रांनो की मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू आहे ना डॉक्टर अविनाश अगर अग, आवलगावकर, लक्षात ठेवा, डॉक्टर अविनाश आवलगावकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मग हे विद्यापीठ कुठे आहे मित्रांनो? रिद्धपूर अमरावतीमध्ये. कुठे आहे? रिद्धपूर अमरावतीमध्ये आहे. हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे, है ना. रिद्धपूर अमरावतीमध्ये लक्षात ठेवा. आणि हे सुद्धा अमरावतीचे व्यक्ती असल्यामुळे राजुरामध्ये त्यांचं भूमिपुत्र आहे ते लक्षात ठेवा, कुठलचे? अमरावतीचे. आणि तिथेच त्यांना तिथेच तीच व्यक्तिमत्व डॉक्टर अविनाश आवलगावकर यांची नियुक्ती केली मराठी भाषा विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरुपदी. हे सुद्धा माहिती असणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशाद्वारे वरुण हा युद्ध अभ्यास आयोजित केला जात घेतो जात होतो? उत्तर आहे फ्रान्स सोबत आपण केलेला आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं वरुण नौदल सराव हा दोन ते चार सप्टेंबर दरम्यान झालेला आहे.
पॉइंट नंबर एक गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि हा भूमध्य समुद्रात झाला, भूमध्य समुद्रात झाला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि खासियत काय सर इथे की भारतीय नौदलाच्या पी एक्क्याऐंशी हे विमान वापरलं गेलं, हे वरुण सराव सहभाग घेतलं आणि पाहायला गेलं जी सुरुवात झाली एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मित्रांनो. कधी सुरुवात झाली याची? एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झाली सुरुवात, लक्षात ठेवा. आणि दोन हजार एक मध्ये या सरावाचे नाव काय ठेवलं गेलं? दोन हजार एक मध्ये नाव काय ठेवलं गेलं मित्रांनो? वरुण नाव ठेवलं गेलं. मग आता कितवा आहे मित्रांनो हे सुद्धा आपल्याला माहित असावं. आता हे बावीसावी आवृत्ती आहे, सध्या ही बावीसावी आवृत्ती आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. कितवी आवृत्ती सध्या? भारत बावीसावी आवृत्ती आहे. मग कोणत्या दोन देशादरम्यान मित्रांनो? भारत आणि काय मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, फ्रान्स देशादरम्यान हे वरुण युद्ध सराव अभ्यास घेतला जातो. हा सुद्धा आपल्याला पॉइंट खूप ताकदीचा आहे, ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, जागतिक बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस साठी भारताचा विकास दर किती टक्के असण्याचा अंदाज वर्तवलाय? मित्रांनो पंचवीस साठी लक्षात ठेवा. तर काय म्हणतात सहा पॉईंट सहा टक्के वरून ना मित्रांनो तो सात टक्के पर्यंत जाईल असं कोण म्हणतं मित्रांनो? जागतिक बँक. उत्तर काय? सात टक्के म्हणतं. लक्षात असू दे आपल्याला, लक्षात ठेवा की कारण की इंडिया डेव्हलपमेंट अपडेट जे आहे त्यानुसार जर पाहायला गेलं की ग्लोबल कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा, त्यानुसार ते प्रकाशित केला गेलाय, वर्ल्ड बँकने प्रकाशित केला की सात टक्के सांगतं. वर्ल्ड बँक सांगतं सेव्हन पर्सेंट. मग वर्ल्ड बँकची स्थापना केव्हा झाली? नाईन्टीन फॉर्टी फोर आहे ना. मग मुख्यालय कुठे आहे? वॉशिंग्टन डीसी, लक्षात ठेवा, अमेरिका लक्षात ठेवा, आहे की नाही. आणि हे जे एकशे एकोणनव्वद सदस्य आहेत लक्षात ठेवा. आणि जे अध्यक्ष कोण आहे मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती, अजय बांगा आहे ना, अजय बांगा जे भारतीय आहेत लक्षात ठेवा. दोन जून दोन हजार तेवीस पासून ते अध्यक्ष आहेत, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मग प्रश्न असा आला सर की वर्ल्ड बँकेचे वित्तीय वर्ष काय असतं? एक जुलै टू तीस जून पर्यंत असतं, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो, ठीक आहे. चलो पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट तेरावा प्रश्न, भारतीय कोणत्या देशासोबत नौदलाने चार सप्टेंबर चोवीस रोजी पाणबुडी बचाव सहाय्य सुधारण्यासाठी कराराची औपचारिकता केलेली आहे, आहे की नाही? तर ऍक्च्युअली पाहायला गेलं दक्षिण आफ्रिकेसोबत केली, लक्षात ठेवा, साऊथ आफ्रिकेसोबत केलेली आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, ठीक आहे. साऊथ आफ्रिकेसोबत केली, लक्षात ठेवा. हा करार बघा आपत्कालीन परिस्थितीत दक्षिण आफ्रिकेच्या पाणबुडीच्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आणि दोन्ही देशांमधील संपूर्ण कर्मचाऱ्यांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी कर्मचाऱ्यांची या मित्रांनो है ना. तर काय ह्यांचं काय सुरक्षा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सुनिश्चित करण्यासाठी आपण साऊथ आफ्रिकेसोबत म्हणजे दक्षिण आफ्रिकेसोबत करार केलेला आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. सागरी जे आहे सुरक्षता ही बांधिलकी चांगली असावी हे सुद्धा त्यांचा उद्देश आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, कालचा प्रश्न होता मित्रांनो, लक्षात ठेवा, हा कालचा प्रश्न आहे, लक्षात असू दे की की कोणत्या राज्याने मुस्लिम विवाह आणि घटस्फोट अनिवार्य नोंदणी करण्याचा कायदा मंजूर केला? तर उत्तर होतं ह्याचं आसाम होतं. उत्तर काय होतं? आसाम होतं मित्रांनो. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा जो ताकदीचा आहे की हॉकी इंडियाची चौदावी काँग्रेस नुकतीच कुठे झाली असा प्रश्न आपल्या समोर आहे. आजचा प्रश्न मुंबई, मद्रास, लखनौ, भुवनेश्वर. आपल्याला उत्तर कमेंटमध्ये सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो सगळेच्या सगळे प्रश्न मी कव्हर करण्याचं काम केलं, जे पंधरा प्रश्न आपल्याला उपयुक्त आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि सगळेच्या सगळे प्रश्न आपण परिपूर्ण बघितले मित्रांनो. उद्या याच टाइमला याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.